नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज मंदिर परिसरात असलेला जो तलाव आहे, या तलावाच्या भिंती जागोजागी खचलेल्या आहेत आणि भिंती खचलेल्या असून एका बाजूने संरक्षण कुंपण लावलेलं आहे, पण अनेक ठिकाणी या तलावाच्या भिंती ज्या आहेत ह्या धोकादायक झालेल्या आहेत, अनेक ठिकाणी कोसळलेल्या आहेत आणि या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्लास्टिक कचरा साठलेला आहे. यामधनं मच्छराची पैदास होत आहे आणि परिसरात या तलावाच्या पाण्याचा दुर्गंधीयुक्त वास येत आहे. तर वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी जी उपाययोजना करण्यात यावं लागते ती केलेली नाही. मागील काही महिन्यापूर्वी एका लहान मुलाचा खेळताना या तळ्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. सध्या मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम साहेब आहेत. निकम साहेबांनी एका बाजूनी कंपाऊंड संरक्षण जाळी लावलेली आहे, पण अनेक ठिकाणी ह्या भिंती खिळखिळ्या झालेल्या आहेत आणि या तलावामध्ये जो काही कचरा साठलेला आहे या कचऱ्यामधनं मच्छरांची पैदास पण जास्त होत आहे. तर आम्ही या ठिकाणचे काही फळ विक्रेते आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की या तलावाच्या भिंती ज्या आहेत या खिळखिळ्या झालेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझं नाव अमित भगवान डोरे. माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमचे जे गावकरी आहेत त्यांनी खूप चांगला उपक्रम लावला आणि हे तलाव भाडेतत्वावर दिलं. हे पेशवेकालीन तलाव आहे आणि हे पेशवेकालीन तलाव आहे तर याची फुलं ही पेशवांना जायची, पण काही गोष्टीमुळं म्हणजे एकदम स्पष्ट बोलतो, हे कठडे जे तुटलेत ना, हे कठडे या आमच्या कोणत्याही व्यक्तीमुळे तुटले नाही आहेत. या गाड्या लागतात ना, हे धडकल्यामुळे तुटलेत. हे त्यांनी समजलं पाहिजे आणि त्या गोष्टीमध्ये त्यांनी पर्यायी उपयोग, त्यांनी पर्यायी गोष्टी केल्या पाहिजे. कारण हा तलाव ह्याच्यामध्ये 9 विहिरी आहेत आतमध्ये. तिथं जी गाडी उभी आहे तिथं एक विहीर होती, ही आमच्या पोटोबा महाराजाची विहीर होती.
तर या ठिकाणचे फळ विक्रेते आहेत की बाजारामध्ये येणारी लोकं आहेत, इथं भरणारा बाजार आहे. तर बऱ्याच ठिकाणी या भिंती खिळखिळ्या झालेल्या आहेत आणि भिंती खिळखिळ्या झाल्यामुळं मागील काही महिन्यामध्ये एक लहान मूल या तळ्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झाला. अशा जीवितहानी होऊ नये यासाठी वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं त्वरित या धोकादायक आणि खिळखिळ्या झालेल्या या भिंती ज्या आहेत या भिंती दुरुस्त करण्याची मागणी नागरिकाकडनं करण्यात येत आहे. तळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा टाकलेला आहे. तळ्याची साफसफाई केली पाहिजे, पण सध्या नगरपंचायतीच्या वतीनं काही साफसफाई केलेली दिसत नाही. तर पुन्हा एखादी जीवित घटना होण्याची प्रतीक्षा नगरपंचायत करीत नाही ना, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. तर लवकरात लवकर या ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज मंदिर परिसरातील हा जो तलाव आहे या तलावाची लवकरात लवकर साफसफाई करून ज्या ठिकाणी संरक्षण भिंती खिळखिळ्या झालेल्या आहेत त्या ठिकाणचं बांधकाम करून संरक्षण कुंपण घालण्यात यावं अशी मागणी ही नागरिकाकडनं करण्यात येत आहे. तर बऱ्याच ठिकाणी या पाण्यामध्ये छोटे मोठे साप आहेत. ते साप येऊन दगडावर वगैरे बसलेले असतात आणि त्यामुळं नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, अशी ही इथली परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात मच्छर, आता त्या ठिकाणी एक कासव आहे, तो कासव दगडावर येऊन बसलेला आहे. तर बरेचसे जलचर या ठिकाणी आहेत, पण या जलचरांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. वडगाव नगरपंचायतीच्या वतीनं त्वरित या ठिकाणी साफसफाई करावी. यामध्ये कासव आहेत, मासे आहेत. आता एक कासव आहे, हा दगडावर येऊन बसलेला आहे. त्याच्याच बाजूला एक साप आहे. असे अनेक हा साप आहे, हा पाण्याच्या बाजूला येऊन बसलेला आहे. तर वडगाव नगरपंचायत या ऐतिहासिक तळ्याची साफसफाई केव्हा करणार? या ऐतिहासिक तळ्याला नागरिकांना फिरण्यासाठी या ठिकाणी जो दुर्गंधीयुक्त वास येत असल्यामुळं नागरिक पण या ठिकाणी येत नाहीत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा टाकलेला आहे आणि या कचऱ्यामुळे इथल्या पाण्याला मोठा दुर्गंध येत आहे. वडगाव नगर पंचायतीच्या वतीनं या तलावाची स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी आहे आणि संरक्षण भिंती उभाराव्यात. तर वडगाव नगरपंचायत काय भूमिका घेते याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या डेंग्यूने थैमान घातलेलं आहे. सर्वाधिक हॉस्पिटलमध्ये डेंग्यूचे रुग्ण ॲडमिट झालेले आहेत आणि जर अशा दुर्गंधीयुक्त पाण्यामधनं जर मच्छराची पैदास होत असेल तर नगरपंचायतीच्या वतीनं काय उपाययोजना केल्या जातात याकडे नागरिकांचं लक्ष आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.